रामकृष्ण हरी. Dnyaneshwaritil drushant, shidhant, मार्मिक ओव्या, वैज्ञानिक ओव्या या सदराखाली आज आपण दुसऱ्या अध्यायाचे अध्यायाचे म्हणजे दुसऱ्या अध्यायातील ओव्यांचे वाचन करणार आहोत. यामध्ये माझ्याकडून काही ओव्या सुटल्याही असतील. मला ज्या वाटल्या त्या मी येथे नमूद करीत आहे. ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा. तोवा संग्रामू हरू जिंकिला, निवात कवचांचा ठावो फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. हे पाता तुझे निपाडे, दिशे त्रैलोक्य ही थोकडे, ऐसे पारू पौरुष चोखडे पार्था तुझे. की लवणेचे जळविरे, संसर्गे काळ कोट मरे, सांग महाफणी दरदुरे गिळिजे काई. सिंहाशी झोंबे कोल्हा, ऐसा पाडू आर्थी का झाला, परी तू त्वासाच केला आजी येथ. मोह धरिली ऐशी होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, आणि परलोकही अंतरेल ऐहिकेशी. हृदयाचे ढिलेपण येथ निकयाशी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियाशी. मी प्रा पार्थू द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिदला, तेने उपकारी काय आभारला वधितया ते. तिमिरावरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पाशीच सतान दिशे वस्तू जात. देवा मज तैसे झाले, जे मनही भ्रांती ग्रासले, आता काय हित आपुले तेही नेने. ना तरी आपत्या ते माय, सांडोनी जरी जाय, तरी ते कैसे निजे ऐके कृष्णा. जैशी बीजे सर्वथा आहाळली, ती सुक्षेत्री जरी पेरिली, तरी न विरुढती सिंचली आवडे तैशी. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, येथ एकची उपयोगा जाये परमामृत.
ना तरी असाध्य देखोनी व्याधी अमृतासम दिव्य औषधी वैद्य सुचवी निरवधी निदानीची. की औषधाच्या कडवटपणी जैशी अमृताची पुरवणी ते आहाच न दिशे परिगुणी प्रकट होय. जात्यंदा लागे पिशे मग ते सैरा धावे जैसे तुझे शहाणपण तैसे दिसतसे. तरी सांग पा मज अर्जुना तुझ पासून स्थिती या त्रिभुवना ही अनादि विश्वरचना ते लटके काही. अपरी मूर्खपणी नेनशी न चिंतावे ते चिंतशी आणि तू चिनिती सांगशी आम्हा प्रती. नित्यता ऐशीची असोनी ना तरी निश्चित क्षया जाऊनी हे भ्रांती वेगळी करोनी दोन्ही नाही. हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिशे एरवी तत्पता वस्तू जे असे ते अविनाशची. येथ कौमारत्व दिशे मग तारुण्य ते भ्रंशे परिदेहाचे न नाशे एकेकासवे. येथ नेनावया हीच कारण जे इंद्रिया आधीनपण तीही आकळीजे अंतकरण म्हणून भ्रमे. इंद्रिये विषय शिविती तेथ हर्ष शोकू उपजती ते अंतर आपलविती संगे येणे. या विषया वाचून काही आणिक सर्वथा रम्य नाही ऐसा स्वभावोची पायी इंद्रियांचा. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे का स्वप्नीचा भाषे भद्र जाती. हे विषय जयाती ना कळती तया सुख दुःखे दोन्ही न पवती आणि गर्भवासू संगती नाही तया. तो नित्य रूप पार्था ओळखावा सर्वथा जोया इंद्रियार्था नागवीची. की भूष बीज एकवट उपनिता राहे घनवट ते तवडे ते फलकट जाणू आले. आणि शरीर जात आघवे ही नाशवंत स्वभावे म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमरा. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडिजे तैसे देहांतराती स्वीकारिजे चैतन्याथे.
हा अनादि नित्यसिद्धू निरुपाधी विशुद्धू म्हणून शास्त्रादिकी छेदू न घडे यया. हा प्र प्रळयोदके नाप्लवे अग्निदाहो न संभवे येत महाशोषो न प्रभवे मारुताचा. उपजेते नाशे नाशले पुनरपि दिशे ही घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. ना तरी उदो असतो आपैसे अखंडित होत जात जैसे हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. महाप्रलय अवसरे हे त्रैलोक्य ही संवरे म्हणून हान परिहरे आदी अंतु. जे समस्ते ये भूते जन्मादि अमूर्ते मग पातली व्यक्ती ते जन्मलेया. ते क्षयाशी जेत जाते तेथ निभ्रांताने नवती देखे पूर्वस्थितीच येती आपुलिये. एर मध्ये जे प्रतिभाषे ते निद्रिता स्वप्न जैसे तैसा कारू हा मायावशे सत्स्वरूपी. एक ऐकताची निवाले ते देहभावी सांडिले एक अनुभवी पातले तद्रूपता. अर्जुना तुझे चित्त जरी झाले द्रवीभूत तरीही अनुचित संग्राम समय. आगा गोक्षीर जरी झाले तरी पथ्याशी नाही म्हणितले ऐशेनी ही विष होय सुजले नवज्वरी देता. ना तरी जांभया पसरी मुख तेथ अवचटे पडी पियुख तैसा संग्रामू हा देख पातलासे. जैशी भ्रतारी हीन वनिता उपहती पावे सर्वथा तैशी दशा जीविता स्वधर्मी विन. म्हणून स्वधर्म हा सांडशील तरी पापावर पडा होशील आणि अपेशती न वचल कल्पांतवरी. जाणतेनी तवची जियावे जव अपकीर्ती अंगानोपवे आणि सांग पाकेवी निगावे यथोनिया. हे चौकडूनी विडीतील बाणवरी घेतील तेथ पार्थान सुटीजेल कृपाळूपणे.
हे म्हणती गेला रे गेला अर्जुना ब्याला, हा सांगे बोलू उरला निका काई. लोक सायाशी करुणी बहुते का विचिती आपुली जीविते, परी वाढविती कीर्तिते धनुर्धरा. जैसे पर्वत वज्राते नातरी सर्प गरुडाते, तैसे अर्जुना हे तुते मानिती सदा. अमृते तरीच मरिजे जरी विखेशी सेविजे, तैसा स्वधर्मे दोषू पाविजे हेतू कपनी. सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे, आणि लाभालाभ न धरावे मना माझे. कर्माधारे राहाटिजे परे कर्मफळ निरीक्षिजे, जैसा मंत्रज्ञो न बधिजे भूतबाधा. जैशी दीपकळिका धाकुटी परी बहु तेजाते प्रगटी, तैशी सद्बुद्धी हे थे कुटी म्हणू नये. तैसा ईश्वरा वाचोनी काही, जे अनेक लानी नाही, ते एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. दैवे अमृत कुंभ जोडला, तो पायी हानोनी उलंडिला, तैसा नाशी ती धर्मू निपजला हेतू कपने. सायाशी पुण्य अर्चिजे, मग संसारू का अपेक्षिजे, परी नेनती ते काय किजे अप्राप्त देखे. जैशी रांधवनी रससोयनिकी, करुनिया मोले विके, तैसा भोगासाठी अविवेकी धाडिती धर्मो. जरी वेदे बहुत बोलिले, विविध भेद सुचिले, तरी आपण हित आपुले तेची घेपे. जैसा प्रगटलिया गभस्ती, अशेषही मार्ग दिसती, तरी ते तुलिये काय चालिजती सांगे मज. का उदकमय सकळ जरी झाले असे महितळ, तरी आपण घेपे केवळ आर्चीच जोगे. तैसे ज्ञानी जे होती ते वेदार्थाते विवर्ती, मग अपेक्षित ते स्वीकारिते शाश्वत जे. परिकर्म फळी आसन करावी, आणि कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हेतू विन.
तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडुनी मग अर्जुना चित्त देवनी करी कर्मे. परी आदरिले कर्मदैवे जरी समाप्ती ते पावे तरी विशेषे तेथ तोषावे हे नको. तो कामू सर्वथा जाये जयाचे आत्मतोषी मन राहे तोची स्थित प्रज्ञो होय पुरुष जाणे. अर्जुना तयाचा ठाई कामक्रोधू सहजे नाही आणि भयातीत नेने काही परिपूर्ण तो. का कुर्मजिया परी उवायला वेव पसरी ना तरी छावशी आवरी आपुले आपण. तैशी इंद्रिय आपैती होती जयाचे मनितले करीती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली अशी. श्रोत्रादी इंद्रिये आवरिती परिरसने नियमून करीती ते सहस्रधा कवळी जती विषयी. जैशी वरी वरी पालवी खुडीजे आणि मुळी उदक घालिजे तरी कैसे निनासू निपजे तया वृक्षा. तो उदकाचे निबळे अधिके जैसा आडवेनी अंगे फाके तैसा मानसी विषोपोखे रसनाद्वारे. जेथ कामू उपजला तेथ क्रोधू आधीची आला क्रोधी असे ठेविला संमोह जाणे. संमोहा झालिया व्यक्ती तरी नाशू पावे स्मृती चंडवाती ज्योती आहात जैशी. का आस्तमानी निशी जैशी सूर्य तेजाती ग्राशी तैशी दशा स्मृती भ्रंशी प्राणी अंशी. मग अज्ञानांध केवळ ती आपलं विजय सकळ तेथ बुद्धी होय व्याकुळ हृदया माये. जैसा जात्यंदा पळणी पावे मग तू काकुळती सैरा धावे तैशी बुद्धीशी होती भवे धरू धरा. म्हणोनी ऐके अर्जुना जैसा विस्फुलिंग लागे इंधना मग तो प्रौढ झाली या त्रिभुवना पुरुषके. तैशी विषयाचे ध्यान जरी विपाये वाहे मन तरी स्नेही पतन गिंसीत पावे.
जैसा निर्वातीचा दीपू सर्वथा नेने कंपो, तैसा स्थिर बुद्धी स्वस्वरूपो योगयुक्तो. आणि जेथ शांतीचा जिव्हाळा नाही तेथ सुख विसरोनी न रिगे काही, जैसा पापियाचा ठाई मोक्षू नवसे. इंद्रिये जे जे म्हणती ते तेची जे पुरुष करीती, ते तरले चिन तरती विषय सिंधू. जैशी नाव थडिये ठाकिता जरी वर पडी होय दुर्वाता, तरी चुकलाही मागोता पावो पावे. देखे कुर्मजिया परी उवाईला अवयव पसरी, ना तरी इच्छावशी आवरी आपण पेची. तैशी इंद्रिय आपैती होती जयाचे म्हणितले करीती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. देखे भूत जात निदेले तेथेचे जया पाहले, आणि जीव जेथे चेले तेथे निद्रितु जो. तोची तो निरुपाधी अर्जुना तो स्थिर बुद्धी, तोची जाणे निरवधी मुनीश्वर. ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषोनी जाती समस्ता, परी न्यून नव्हे पार्था समुद्र जैसा. तैसा प्राप्ती रिद्धी सिद्धी तयाशी क्षोभू नाही बुद्धी, आणि न पवता न बाधी अधृती तया ते. सांगी सूर्याचा घरी प्रकाशू काय वाती वेरी, की न लवी जे तरी अंधारी कोंडेल तो. देखे रिद्धी सिद्धी तया परी आली गेली से न करी, तो विगुंतलासे अंतरी महासुखी. जो आपुलेनी नागरपणे इंद्रभुवनाते पाबळे म्हणे, तो केवी रंजे पाली वने भिल्लांचेनी. जो अमृताशी ठी ठेवी तो जैसा कांजी न शिवी, तैसा स्वसुखानुभवी न भोगी वृद्धी. ऐसा आत्मबोधी तोषला जो परमानंदे पोखला, तोची स्थिर बुद्ध स्थिर प्रज्ञो भला ओळखतो. तो अहंकाराती दंडुनी सकळ कामू सांडुनी, विचरे विश्वभुवनी विश्वाची माई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.